हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण दिलेल्या अंकांपासून लहानात लहान संख्या, लहानात लहान समसंख्या, त्याच अंकांपासून लहानात लहान विषम संख्या, त्याच अंकांपासून मोठ्यात मोठी संख्या, मो त्याच अंकांपासून मोठ्यात मोठी समसंख्या व मोठ्यात मोठी विषम संख्या आपण शिकलो. आता त्याच्यामध्ये थोडासा अवघड घटक, पुढचा घटक की जर त्या संख्यांमध्ये शून्य असेल तर कशा संख्या बनवल्या जातात. पहा अंक, पहा अंक मी इथं देतोय पाच, दोन आणि शून्य, हे तीन अंक दिलेत, पाच दोन शून्य. या अंकांपासून लहानात लहान संख्या तयार करायची. आता हे तुम्ही माझ्या अगोदर हे तुमचे प्रश्न सोडवून झालेले असले पाहिजेत. मी समजून देताना प्रत्येक मुलाला समजेल अशा पद्धतीने हळूवार समजून देतो. तुम्हाला येतंय तर तुम्ही माझ्या पटकन पुढे जायचं. आता लहानात लहान संख्या बनवायची म्हणजे अंकांचा चढता क्रम. मग जर अंकाचा चढता क्रम लावला पाच शून्य दोनचा तर शून्य दोन पाच, काय होईल संख्या तयार? पंचवीसच होईल. तीन अंकी संख्या तयार झाली काही? आपल्याला तीन अंक दिलेत म्हणजे तीन अंकी बनवली पाहिजे. जेव्हा ते सांगतात तीन अंकापासून चार अंकी, तेव्हा ते सांगतात तसं. मग आपल्याला इथं तीन अंकी बनवायचे म्हणजे या ठिकाणी ही पंचवीस ही तीन अंकी झाली का? दोनच अंकी झाली. मग ही तीन अंकी बनवण्यासाठी काय करावं लागेल? हा शून्य आपल्याला आतमध्ये घ्यावा लागेल आणि हा दोन बाहेर पुढे काढला. या शून्याला जर कोणत्या संख्येच्या डाव्या बाजूला शून्य असेल तर त्याची किंमत शून्याला किंमत नसते. पण हा शून्य जर त्या संख्येच्या उजव्या बाजूला आला अंकाच्या, तर त्या संख्येची किंमत, त्या अंकाची किंमत दहा पटीने वाढवत असतो. मग हा शून्य बाहेर काढला होता तो आतमध्ये आपण ढकलला आणि दोन बाहेर काढला तर काय संख्या होईल तयार? हा दोन येईल, नंतर हा शून्य येईल आणि नंतर पाच येईल. म्हणजे लहानात लहान कोणती संख्या तयार होईल? दोनशे पाच ही संख्या लहानात लहान तयार होईल. आता लहानात लहान आपल्याला सम बनवायचे. लहानात लहान अगोदर बनवा मग त्याच्यावरून समसंख्या बनवायची. मग सम बनवायची समसंख्या कशाला म्हणतात? एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक पाहिजेत. मग इथे एकक स्थानी पाच आहे म्हणजे ही कसली संख्या आहे? विषम आहे. मग आपल्याला ओळीने उजवीकडून बघत जायचं, जो अंक सम आहे तो उचलून शेवटला टाकायचा. मग पाच कसे आहेत? विषम आहे. शून्य कसे आहेत? सम आहे. मग हा शून्य उचलून पुढे टाकायचा. मग हा उचलून शेवटला टाकला शून्य आणि राहिलेले अंक पुढे सारायचे. म्हणजे काय? दोन आणि पाच, किंवा हे पाच आणि त्याच्या अगोदर दोन, म्हणजे लहानात लहान समसंख्या तयार काय होईल? दोनशे पन्नास.
आता विचारले लहानात लहान विषम. आता ही लहानात लहान बनवलेली ही ऑलरेडी कशी आहे? विषमच आहे, कारण एकक स्थानी पाच आहे, एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ असेल तर विषम असतात, एकक स्थानी पाच आहे म्हणजे विषम आहे. मग आहे ही लिहू शकतो आपण, म्हणजे लहानात लहान विषम काय होईल? दोनशे पाच. ही लहानात लहान विषम संख्या आहे. आता मोठ्यात मोठी बनवायची. मोठ्यात मोठी बनवताना काय करायचं असतं? अंकांचा उतरता क्रम. मग अंकांचा उतरता क्रम लावूया. अंकांचा उतरता क्रम सगळ्यात मोठा पाच आहे, नंतर दोन आहे, नंतर शून्य आहे. म्हणजे मोठ्यात मोठी विषम संख्या काय असं मोठ्यात मोठी संख्या तयार काय होईल? पाचशे वीस. ही मोठ्यात मोठी संख्या तयार झाली. आता आपल्याला पाहिजे मोठ्यात मोठी सम पाहिजे. मग एकक स्थान पाहायचं कसं आहे, ही मोठ्यात मोठी बनली ऑलरेडी. एकक स्थानी शून्य म्हणजे कशी आहे? एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ म्हणजे सम असते. मग एकक स्थानी शून्य म्हणजे सम आहे. मग मोठ्यात मोठी सम ही चालेल का? चालेल, कारण ही मोठ्यात मोठी आहे आणि समही आहे. आता आपल्याला बनवायची मोठ्यात मोठी विषम. मग विषम अंक म्हणजे एक तीन पाच सात नऊ शेवटला पाहिजेत. मग एकक स्थानी पा हा शून्य, एकक स्थानी म्हणजे सम होईल. हा दोन देखील अंक कसा आहे? सम आहे. हा पाच, पाच कसा आहे? विषम. हा उचलून कुठे टाकला पाहिजे? शेवटला. मग हा पाच उचलून शेवटला टाकला की हे बाकीचे अंक पुढे सरकतील. मग हे पाच बाकीचे अंक पुढे सरकले म्हणजे काय होईल? हा शून्य येईल, हा दोन येईल. म्हणजे मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती तयार होईल? दोनशे पाच. आता तुम्ही म्हणाल लहानात लहान विषम पण दोनशे पाचच झाली आणि मोठ्यात मोठी देखील दोनशे पाच दुसरी बनवू शकत नाही. बघा, लहानात लहान बी तीच संख्या आणि मोठ्यात मोठी बी तीच, दुसरी बनवू शकत नाही, कारण याच्यामध्ये एकच अंक आहे विषम. त्यामुळं आपल्याला असेही प्रश्न येतात. मग जर विचारलं याच्यामध्ये पाच दोन शून्य या अंकांवर बघा प्रश्न कसे येतात. मंथन असेल स्पर्धा परीक्षेला प्रश्न कशा पद्धतीने येतात. ही दिले पाच दोन शून्य या अंकांपासून तयार होणारी लहानात लहान विषम व मोठ्यात मोठी विषम या संख्येतील फरक किती? लहानात लहान विषम दोनशे पाचच बनते, मोठ्यात मोठी पण दोनशे पाच बनते, यातला फरक केला तर शून्य येणार. म्हणजे या ठिकाणी या संख्या बनवता आल्या पाहिजे. आता पुढील घ्या अंक, पुढील घ्या एक शून्य नऊ. हे फसवे आहेत. तुम्हाला पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला साधे सोपे दिले होते. आता या ठिकाणी कसे होतात, कसे बनतात, कसे फसतात हे तुमच्या लक्षात यावं म्हणून या पद्धतीचे प्रश्न घेतलेले आहेत. पहा, एक शून्य नऊ लहानात लहान संख्या बनवायची आहे. लहानात लहान अंक बनवायचे म्हटलं तर पहिल्यांदा अंकांचा चढता क्रम शून्य एक नऊ. किती अंकी झाली? दोनच अंकी झाली. आपल्याला तीन अंक दिले म्हणजे कसली बनवली पाहिजे? तीन अंकी. मग हा शून्य काय केला पाहिजे? आत घातला पाहिजे. हा एक बाहेर काढला पाहिजे, म्हणजे हा एक बाहेर काढला आणि हा शून्य आत ढक पुढे ढकलला, म्हणजे एक शून्य नऊ. म्हणजे लहानात लहान कोणती संख्या तयार होईल? एकशे नऊ. आता लहानात लहान कसली बनवायची आहे? सम. मग सम म्हणजे की एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ अंक पाहिजे. एकक स्थानी किती आहेत? नऊ आहेत, म्हणजे कसली? विषम आहे. मग हा शून्य हा कसा आहे? सम. म्हणजे हा उचलून काय केला पाहिजे? शेवटला टाकला पाहिजे. म्हणजे लहानात लहान सम हा शून्य शेवटला टाकला तर सम होईल. आणि मग हे पुढे ढकलले, हा नऊ हा एक, म्हणजे लहानात लहान समसंख्या कोणती तयार होईल? एकशे नव्वद. आता लहानात लहान विषम, मग पहिल्यांदा लहानात लहान बनवली त्याच्यावरूनच बघायचं. एकक स्थानी नऊ आहे म्हणजे अशी ही कशी आहे? विषमच आहे. म्हणजे ही लहानात लहान आहे आणि लहानात लहान विषम देखील आहे. म्हणजे लहानात लहान विषम आहे हीच बनेल एकशे नऊ. आता मोठ्यात मोठी संख्या बनवायची. आता मोठ्यात मोठी संख्या बनवताना अंकांचा उतरता क्रम लावायचा. मग सगळ्यात मोठा अंक नऊ आहे, त्यापेक्षा लहान अंक एक आहे, त्यापेक्षा लहान अंक शून्य आहे. मोठ्यात मोठी संख्या कोणती तयार होईल? नऊशे दहा ही मोठ्यात मोठी संख्या तयार होईल. आता मोठ्यात मोठी सम बनवायची आहे आपल्याला. मोठ्यात मोठी अगोदर मोठ्यात मोठी बनवली, मग ही बघायची सम आहे का. एकक स्थानी पाच शून्य म्हणजे कशी आहे? एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ आहे म्हणजे सम असते. मग इथे एकक स्थानी शून्य म्हणजे ही सम आहे आणि आपल्याला मोठ्यात मोठी समच पाहिजे, म्हणजे आहे ही संख्या मोठ्यात मोठी सम म्हणून चालणार आहे. म्हणजे मोठ्यात मोठी सम नऊशे दहा. आता मोठ्यात मोठी विषम बनवायची म्हणजे विषम अंक म्हणजे एक तीन पाच सात नऊ शेवटला पाहिजे. म्हणजे एकक स्थानी शून्य घेतला तर सम बनेल, हा एक घेतला शेवटला तर विषम बनेल, म्हणजे हा एक शेवटला पाहिजे आणि मग बाकीचे अंक पुढे सरकवायचे. हा शून्य पुढे सरकेल, नंतर नऊ पुढे सरकेल. म्हणजे मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती तयार झाली? नऊशे एक. आता तीन अंक होते, आता मी चार अंक घेणार आहे आणि चार अंकांपासून त्याच्यामध्ये शून्य असणारे याच्या या पद्धतीचं आपण याच्यामध्ये पाहतो आहोत. आपण साधे वेगळे वेगळे अंक असणारे आपण घेतले. आता थोडंसं आपण त्याच्यामध्ये पहा, अंक घ्या आठ एक शून्य सात, आठ एक शून्य सात या अंकांपासून लहानात लहान संख्या तयार करायची आहे. मग लहानात लहान संख्या करताना अंकांचा चढता क्रम, मग काय होईल? सगळ्यात लहान शून्य, त्यानंतर एक, त्यानंतर सात, त्यानंतर आठ. बघा बरोबर आहे का हे? नाही. काय चुकलं? चार अंकी बनवायची. आपल्याला ही किती अंकी झाली? मग चार अंकी बनवण्यासाठी काय करावं लागेल? शून्य आठ टाकावा लागेल, एक बाहेर काढावा लागेल. मग हा एक बाहेर काढला आणि हा शून्य पुढे ढकलला, आठ टाकला आणि पुढे आहे ते सात आठ. म्हणजे लहानात लहान संख्या कोणती तयार होईल? एक हजार अठ्ठ्याहत्तर ही लहानात लहान संख्या तयार झाली. आता आपल्याला बनवायची लहानात लहान सम. सम म्हणजे एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ पाहिजे. मग ही बा बरं कशी आहे? एकक स्थानी आठ आहे म्हणजे कशी आहे? सम आहे. मग लहानात लहान सम ही चालेल का? चालणार आहे. का नाही चालणार? कारण एकक स्थानी आठ आहे म्हणजे कशी आहे? सम आहे. म्हणजे ही आहे ही लहानात लहान समसंख्या आहे. आता आपल्याला बनवायचे लहानात लहान विषम संख्या. विषम संख्या कशाला म्हणायचं? एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ. मग इथे बघा लहानात लहान हा अंक आहे का विषम? नाही. हा अंक आहे का विषम? मग हा विषम अंक कुठं पाहिजे? शेवटला, एकक स्थानी पाहिजे. म्हणजे हा सात उचलून कुठे टाकला पाहिजे? शेवटला. म्हणजे ती विषम संख्या तयार होईल. आणि मग बाकीचे अंक पुढे ढकलायचे. म्हणजे हे आठ पुढे ढकलले, त्याच्या अगोदरचा शून्य, त्याच्या अगोदरचा एक, म्हणजे लहानात लहान विषम कोणती तयार होणार आहे? एक हजार सत्याऐंशी. ओके. आता मोठ्यात मोठी संख्या बनवायची आहे. मोठ्यात मोठी संख्या बनवूया आपण. मोठ्यात मोठी बनवायला अंकांचा काय करावा लागतो? उतरता क्रम. मग सगळ्यात मोठा कोणता अंक आहे? सगळ्यात मोठा आठ, त्यापेक्षा लहान सात, त्यापेक्षा लहान एक आणि सगळ्यात लहान शून्य. म्हणजे मोठ्यात मोठी संख्या कोणती तयार झाली? आठ हजार सातशे दहा. आता आपल्याला बनवायची मोठ्यात मोठी समसंख्या. आता समसंख्याला काय बघायचं? एकक स्थानी हे अंक शून्य दोन चार सहा आठ अंक पाहिजे, म्हणजे त्याला दोनने निशेष भाग जातो, त्याला समसंख्या म्हणतात. मी एकक स्थानी पहा शून्य म्हणजे ही कशी आहे? सम. आपल्याला विचारली मोठ्यात मोठी सम, मग ही चालेल का? चालणार आहे. म्हणजे मोठ्यात मोठी सम काय येणार आहे? आठ हजार सातशे दहा.
आता मोठ्यात मोठी विषम बनवायची आहे. विषम म्हणजे एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ असतं. मग मोठ्यात मोठी संख्या बघायची, मग यातला विषम अंक शेवट टाकायचा. हा शून्य कसा आहे? सम आहे, चालेल का? नाही. हा एक कसा आहे? मग हा उचलून काय केला पाहिजे? शेवटला टाकला पाहिजे. मग हा एक उचलून शेवटला टाका, बाकीचे पुढे सरकवा. मग बाकीच्या पुढे शून्य सात आणि आठ. मग मोठ्यात मोठी विषम कोणती संख्या तयार झाली? आठ हजार सातशे एक. चला पुढे घ्या. पहा, व्यवस्थित विचार करा, व्यवस्थित समजून घ्या. घ्या पाच शून्य नऊ दोन सम दोन विषम आहेत तीन. हम्म पाच शून्य नऊ तीन या अंकांपासून पहिल्यांदा बनवायची लहानात लहान संख्या. लहानात लहान संख्या बनवायला काय करावं लागतं? अंकांचा चढता क्रम. मग सांगा बरं, या अंकांचा चढता क्रम काय होईल? अगोदर हे बनवायचं लक्ष ठेवा, डायरेक्ट बनवायची नाही संख्या. अगोदर आपलं जे स्टेप बाय स्टेप आहे त्या पद्धतीनं चढता क्रम लावला तर शून्य तीन पाच नऊ ही बनेल. मग ही चालेल का तिथं?
नाही.
का नाही चालणार?
तीन
तीन अंकी आहे. आपल्याला किती अंकी पाहिजे?
चार.
मग चार अंकी बनवण्यासाठी काय करावं लागेल?
शून्य.
शून्य आत ढकलावं लागेल, हा तीन बाहेर काढावा लागेल. मग तीन बाहेर काढला, शून्य आत ढकलला तर काय संख्या तयार होईल?
तीन हजार एकोणसाठ.
तीन हजार एकोणसाठ ही यापासून बनणारी लहानात लहान संख्या आहे. मग आता लहानात लहान तर त्याला काय पाहिजे? सम पाहिजे. सम पाहिजे म्हणजे एकक स्थानी कोणता अंक पाहिजे? शून्य दोन चार सहा आठ. मग इथं बघा लहानात लहान बनवली, त्यात नऊ कसे आहेत? विषम आहे. पाच विषम आहे. शून्य, मग हा शून्य काय केला पाहिजे? शेवटला टाकला पाहिजे. आणि मग हे बाकीचे पुढे टाकला नऊ, त्याच्या अगोदर पाच आणि नंतर तीन. मग लहानात लहान सम काय तयार होईल? तीन हजार पाचशे नव्वद. आता लहानात लहान विषम पाहिजे. मी लहानात लहान आपण बनवलेली ही कशी आहे? विषम. मग ही लहानात लहान विषम म्हणून चालेल का? चालणार आहे.
तीन हजार एकोणसाठ ही लहानात लहान विषम संख्या आहे. आता मोठ्यात मोठी बनवायची. मोठ्यात मोठी संख्या बनवण्यासाठी काय करावं लागतं? अंकांचा उतरता क्रम. मग सांगा सगळ्यात मोठा नऊ, त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान तीन आणि सगळ्यात लहान शून्य.
नऊ.
मग लहानात मोठ्यात मोठी सांगा, मोठ्यात मोठी कोणती संख्या तयार झाली? नऊ हजार पाचशे तीस. ओके. आता मोठ्यात मोठी सम पाहिजे. सम कशाला म्हणायचं? एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ पाहिजे. एकक स्थानी किती आहेत? शून्य. म्हणजे ही कशी आहे? सम. मोठ्यात मोठी सम ही चालेल का? चालणार आहे. म्हणजे मोठ्यात मोठी सम नऊ हजार पाचशे तीस ही चालणार आहे. आता मोठ्यात मोठी कसली पाहिजे आपल्याला? विषम. मग विषम अंक शेवटला आला पाहिजे. मग मोठ्यात मोठी पहा, याच्यामध्ये शून्य कसा आहे? सम आहे. तीन कसा आहे? मग हा उचलून काय केला पाहिजे? शेवटला टाका. मग हा तीन उचलून शेवटला टाका, बाकीचे पुढे सरकवा. मग काय होईल? शून्य पाच नऊ. म्हणजे काय झाली तयार?
नऊ हजार पाचशे.
नऊ हजार पाचशे तीन ही मोठ्यात मोठी विषम संख्या तयार झाली. चला पुढील घ्या. सहा एक शून्य आणि दोन. माझ्या अगोदर तयार करून ठेवा. सहा एक शून्य दोन या अंकांपासून लहानात लहान, लहानात लहान सम, लहानात लहान विषम, मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी सम, मोठ्यात मोठी विषम तयार करायची आहे. आपण लहानात लहान बनवायची म्हटलं तर पहिल्यांदा या अंकांचा कसा क्रम लावावा लागतो लहानात लहान संख्या बनवायला? चढता. मग सगळ्यात लहान कोणतं होईल? शून्य, त्यापेक्षा मोठे दो एक, त्यापेक्षा मोठे दोन, त्यापेक्षा मोठे सहा. मग ही चालेल का तिथं? का नाही चालणार? ही किती अंकी झाली? तीन अंकी. मग ही चार अंकी बनवायला काय करावं लागेल? शून्य आत घ्यावं लागेल, हा एक बाहेर काढावा लागेल. मग एक बाहेर काढला, शून्य आतमध्ये पाठवला की त्याची बघा शून्याला किंमत आली पाहता. इथं एकशे सव्वीसच वाचन होतं, पण शून्य आतमध्ये घेतल्यामुळं काय झालं? एक हजार सव्वीस झाली. म्हणजे लहानात लहान संख्या कोणती बनणार आहे चार अंकी? एक हजार सव्वीस. आता लहानात लहान समसंख्या आहे काही? आहे. म्हणजे लहानात लहान सम एक हजार सव्वीसच आहे.
आता लहानात लहान विषम बनवायची आहे. आता विषमांक याच्यामध्ये पाहायचं, लहानात लहान संख्येवरनं. विषमांक म्हणजे एक तीन पाच सात नऊ शेवटला पाहिजे. मग हा सहा स विषम आहे का? नाही. दोन विषम आहे का? नाही. शून्य विषम आहे का? एक विषम आहे का? मग एक जर शेवटला टाकला आणि बाकीचे पुढे सारले तर सहा दोन शून्य. काय होईल संख्या? काय होईल ही संख्या? दोनशे एकसष्ट. चालेल का? का नाही चालणार? तीन अंकी. मग याला चार अंकी बनवायची कशी? शून्य आठ टाकायचा. मग शून्य आठ टाकला जे दोन अगोदर येईल, नंतर शून्य येईल, नंतर सहा येईल, नंतर एक येईल. ही लहानात लहान विषम संख्या तयार झाली. अवघड आहे हे, मुलं इथं असेच बनवतात, तीन अंकी बनवतात, चार अंकी पाहिजे म्हणल्यावर ती पहिल्यांदा बनवली पाहिजे. की जेव्हा आपल्याला मोठ्यात लहानात लहान बनवायचे असते तेव्हा अंकांचा चढता क्रम लावतो. मग चढता क्रम बनवला तर एकशे सव्वीसच झाली. मग ती अगोदर चार अंकी बनवायला घेतली, मग एक हजार सव्वीस झाली. मग जेव्हा ती विषम बनवायची मग हा एकच तिकडं पहिलाच अंक शेवटला गेला, मग शून्य दोन सहा एक तीन अंकी झाली. मग हा दोन बाहेर काढून त्याला चार अंकी बनवलं पाहिजे. म्हणजे असा हा अवघड घटक होता. पुढे पहा, मोठ्यात मोठी अंकांचा उतरता क्रम. मोठ्यात मोठी काय बनेल सांगा?
सहा दोन एक शून्य.
मोठ्यात मोठी काय झाली तयार? सहा हजार दोनशे दहा. आता मोठ्यात मोठी सम बनवायची. एकक स्थानी शून्य म्हणजे ही कशी आहे? सम आहे. मग मोठ्यात मोठी सम चालेल का? हो. तर ही मोठ्यात मोठी सम संख्या तयार आहे सहा हजार दोनशे दहा. आता आपल्याला बनवायची मोठ्यात मोठी विषम. मोठ्यात मोठी विषम बनवायची. मग एक विषम बनवायची असेल तर एकक स्थानी किती पाहिजेत? एक तीन पाच सात नऊ. मग इथं शून्य कसा आहे? सम. एक कसा आहे? मग हा एक काय करायचा उचलून शेवटला. मग हा एक उचलून शेवटला लिहिला, राहिलेले अंक तसे तसे लिहून टाका. शून्य दोन सहा. म्हणजे ला मोठ्यात मोठी विषम कोणती तयार झाली? सहा हजार दोनशे एक. तर या ठिकाणी फस्त या पद्धतीचा अजून एक सरावासाठी घेऊया आपण. घ्या. हम्म काय चला घ्या. आठ नऊ शून्य चार, आठ नऊ शून्य चार या अंकांपासून हे सहाही प्रश्न तुम्ही सोडवायचे. माझ्या पुढे तुम्ही गेला पाहिजे, पेन्सिलने सोडवायचे, जे चुकले तिथं पेनने मग दुरुस्ती दुरुस्ती करायची. बरोबर आलं असेल तर पेनने करायचं, खाडाखोड होणार नाही. ओके. आता सहा आठ नऊ शून्य चार लहानात लहान संख्या बनवायची. अंकांचा कसा क्रम लावायला लागतो? लहानात लहान संख्या बनवायला चढता. मग चढता बनवला तर काय होईल? शून्य चार आठ नऊ. चालेल काही का नाही चालणार?
नाही. नाही.
तीन अंकी झाले. मग आपल्याला चार अंकी बनवायची म्हणल्यावर काय करावं लागेल? शून्य आठ टाकावं लागेल आणि बाहेर काय काढावं लागेल? चार. म्हणजे चार बाहेर काढला आणि शून्य आठ टाकला, म्हणजे काय तयार झाली चार अंकी लहानात लहान संख्या चार हजार एकोणनव्वद. ही लहानात लहान. आता ही लहानात लहान सम बनवायची आहे. मग लहानात लहान सम ही सम आहे का? एकक स्थानी नऊ आहे म्हणजे कशी आहे? विषम आहे. आपल्याला सम बनवायची, मग सम अंक शेवटला आला पाहिजे. मग ओळीनं उजवीकडून बघत जायचं, नऊ विषम आहे, आठ आठ कसे आहेत? सम. हा आठ कुठे गेला पाहिजे? शेवटला. मग बाकीचे पुढे सारा. मग त्या नऊ येतील, त्याच्या अगोदरचे शून्य येतील, त्याच्या अगोदरचे चार येतील. म्हणजे लहानात लहान सम काय तयार झाली?
चार हजार नऊशे चार हजार नऊशे
आ चार हजार अठ्ठ्याण्णव ही लहानात लहान समसंख्या तयार झाली. आता लहानात लहान विषम, पहिल्यांदा ब बनवलेली लहानात लहान तीच बघायची. कशी आहे ही? विषम आहे. म्हणजे ही लहानात लहान बनवली होती आणि ती विषमच आहे, म्हणजे लहानात लहान हीच विषम येणार आहे. चार हजार एकोणनव्वद ही लहानात लहान विषम संख्या आहे. आता मोठ्यात मोठी बनवायची म्हटल्यावर काय करावं लागतो अंकांचा?
उतरता.
उतरता क्रम. मग सगळ्यात मोठी नऊ, त्यापेक्षा लहान आठ, त्यापेक्षा लहान आणि सगळ्यात लहान शून्य. म्हणजे मोठ्यात मोठी काय तयार झाली संख्या? मोठ्यात मोठी काय झाली? नऊ हजार आठशे चाळीस. आता ही मोठ्यात मोठी बनवली आपण. आता विचारले मोठ्यात मोठी सम, मग ही सम आहे का? एकक स्थानी शून्य आहे म्हणजे सम आहे का? आहे. म्हणजे हीच मोठ्यात मोठी समसंख्या म्हणून आपण वापरू शकतो. म्हणजे मोठ्यात मोठी सम नऊ हजार आठशे चाळीस.
आता बनवायची आपल्याला मोठ्यात मोठी विषम. मग मोठ्यात मोठी बनवली की मग याच्यावरनं बनवायची, याच्यावरनं नाही, याच्यावरून बनवायची विषम. मग एकक स्थानी शून्य असेल तर कशी होईल? सम. एकक स्थानी चार घेतला तर कशी होईल? सम. एकक स्थानी आठ घेतला तर कशी होईल? एकक स्थानी नऊ घेतला तर, मग हा नऊ उचलून काय केला पाहिजे आपल्याला? शेवटला टाकला पाहिजे. आणि मग बाकीचे सगळे पुढे सारायचे. मग बाकीचे सगळे पुढे सारायचे. नऊ शेवटला टाकला म्हणजे पुढे सरतील काय आहे ही आठशे चाळीस. म्हणजे संख्या काय तयार होणार आहे? मोठ मोठ्यात मोठी वि विषम संख्या काय तयार झाली?
आठ हजार चारशे नऊ.
ओके. आता पुढील भागामध्ये आपल्याला तीन अंक दिले तर त्यापासून चार अंकी कशी बनवायची, तीन अंकापासून चार अंकी संख्या बनवायची कशी, हा म्हणजे त्याच्यामध्ये कोणता अंक पुन्हा वापरला पाहिजे हे आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागात.